मित्रांनो, आमची आता jungle safari सुरू झालेली आहे बघा. आम्ही आता ह्या वाघबिळात घुसला, पण त्या बघा, त्या बघा, ह्या वाघबीळ. मित्रांनो, आमची आता jungle safari सुरू झालेली आहे बघा.
ए गुफेत कसं जातं तसं जाऊचा लागता.
हा, आता काय पर्याय नाही, जाऊ कसा वा. घोट्याची वेली बघ कसली होती. चला आमच्यासोबत आता तिला. इकडे जंगली प्राणी येऊ शकतात म्हणून आम्ही यो सपोर्टसाठी दांडो घेतला. अरे बाबा माझ्या, हे वाटता पुरा वाकूनच जाऊचा वाटता. चला, आज तुमका आम्ही आमच्या गावातला वाघबीळ दाखवणार आहे. हा वाघबीळ सरोनकरवाडीच्या त्या डोंगरात, त्या रानात हा. मित्रांनो, ह्या तुमका समोर दिसता झाड दिंड्याचा, म्हणजे जंगलातलो काळो दिंडो. आणि ह्यो दिंडो किती मोठो हा तो बघा. तुमका वाटणार पण नाही की ह्यो दिंडो हा. ह्या दिंड्याचं झाड किती मोठा तर तुम्ही तुमच्या डोळ्यान स्पष्ट बघा.
बघा केवढं होतं बघा, हो बघा त्याच्या खालोखाल.
आम्ही आता थोडेसे वर रानात चढला. कसा जावचा लागता तुमका मी दाखवते. जंगलात येणार काय खाऊ नये. मंडळी, ह्या जागेत ना आमका आता झोपून जाऊचा. चला आपण आहे ना पुढे जाऊया.
हे बघा.
येवा. येवा.
सध्या टाकू नको, माझ्या अंगावर पडलो मगाशी.
येवा येवा, गाई नाही, गाई नाही, येवा. एक पास झालो, दुसरं पास झालो, तिसरं गेलो,
वय वय वय
चौथं इलो, माहीत आहे मागा, असं इलो. चला इले सगळे इले. पाय मारलंच मेल्या मोबाईलवर माझ्या. चला आपण आता वाघबीळ बघूया. ह्या बघा समोरच आहे माझ्या, एकदम समोर हा. तुमका दाखवतोय.
उठले उठले.
लय मोठा भुतुरा.
ह्या बघा मित्रांनो, वाघबीळ दाखवतोय तुमका. हिला आम्ही झोपून झोपून वर चलत चलत. ह्या बघा, ह्या बघा कसा साफसूफ हा बघा,
हा
हा बघा.
गायजांनो तुम्ही बघू शकता आम्ही आता
गायजन ह्या असता आमच्या कासाडे गावातला वाघबीळ.
वाघबीळ
ह्या वाघबीळ सरनकोराडीच्या डोंगरात हा, म्हणजे हायवे जवळ ना थोडासा जवळ हा, पण आम्ही ह्या साईडने येला म्हणून आम्ही ते जंगलात नाही ला.
खाली लय मोठा
ह्या बघा वाघबीळ. हो हे
इकडे मस्त आराम, शांतता,
हे जाऊ नको
मस्त.
थंडगार थंडगार वाटतंय.
पुढं.
एक पण
असं दुपारच्या उन्हामध्ये इकडे झोपायला एकदम चांगलं असं वाटतंय.
लय पुढं
बतूर कोणतरी असू पण शकता. आपण जाऊन बघूया गायजानो,
काय सांगू शकत नाही. आमची पोरं टॉर्च मारतायत मोबाईलची.
गायजानो जाऊन बघूया. आमचे दोन गायज गेलेत पुढे, बघूया काय काय दिसतात. बघूया. अरे येऊ कोणतरी जनावर बाहेर.
काय करणार,
बाहेर ना कोणती जायचं.
हा माझ्या बॅटरी मार रे, बॅटरी मार.
हय्ये हय्ये
हा मी रे
बागता पुढं पण जाऊ नको.
अरे भाऊ माझ्या, हा बघा बॅटरी मार, बॅटरी मार.
पुढं बघ, पुढं बघ. ठीक आहे, थांब, आहे ना त्या, थांब या.
अरे आईला तू
बाबू इकडं पण ना शिमण्या नको जाऊ. हे शिमण्या,
हे बॅटरी मार, बॅटरी मार.
शिमण्या नको. हे
हय मस्त हा एवढा संपला नाही ना.
हा सपला
हा पुढे जरा
हे नको. हे पाटी
म्हणजे ह्या बघा अजून आम्ही आतमध्ये ला. ह्या सपला.
शिमण्याकडे दे मोबाईल.
इकडनं पण जाऊ लागा.
हे बघ इकडं पण आहे.
अरे बाबा पुढे जाऊ शकत नाही बघा.
ना पुढे जाऊ नाही शकत ना.
पण ह्याच्या पुढे पण अजून काही नाही का. आणि हे वावर दिसतात जनावरांचो, म्हणजे सगळ्या जागा सगळी साफसूफ आहे बघा, जागा पूर्ण साफसूफ आहे सगळी. त्याच्यामुळं ह्याच्यात वाघ 100% येत जात असणार.
शिगुन बघा खाई जाऊन बसलो होतो या.
100% ह्याच्यात जनावरं वगैरे 100% असणार मित्रांनो.
बस अरे इकडे आहे बघ, या साईडला पण
हे बॅटरी मार, बॅटरी मार, बॅटरी मार.
येऊन बसता.
ह्याच्यात 100% खैल्या ना खैल्या जनावरांचा वावर 100% असणार. मला वाटतं साईंदार डुकरा पण असू शकतात किंवा वाघ, काही सांगू शकत नाही काय काय असत आहे. पण ही जागा एकदम साफसूफ आहे मित्रांनो. ठीक आहे, हे बघा.
बाहेर ना चढतो राहून धबधूप धबधूप करत.
हां, आणि आम्ही आता वाघबिळात घुसला. हे बॅटरी माझी. आम्ही आता ह्या वाघबिळात घुसला, पण आता मला वाटतं दिवसाचा ह्याच्यात जनावर कोण नसणार. रात्रीची ही जनावरांची कदाचित ही जागा असू शकता मित्रांनो. हे बघा.
गेमिंग का काय हा भारी गेमिंग.
हा गेमिंग का बारी आहे गेम काय तर
आपण फिरून इला म्हणून आपल्या गोबा असता, फिरून इला म्हणून गरम
थांबला मोठ्या जागेवर.
तुम्ही बघू शकता थंडगार वाटतं मस्त खडकात.
गेमिंग का पण भारी आहे की ना, घंटा मोबाईल गरम नाही होणार, मोबाईल गरम
हा
इकडं म्हणा, इकडं म्हणा.
नाही होणार, गेमिंगला लय भारी आहे.
चला हो भाई.
चला चला चला, थांबूया नको, चला चला
थांबूया नको.
वर पण आमचे पाहणी करताना
चला चला. नॅचरल आहे मग ह्या कोणी पाडलेला बिडलेला नाही. हा आईचा गोरा पडला तर बघ ना, पूर्ण साफसूफ आहे ना. हा पूर्ण साफ हा.
हा बघ एकदम मळलेला,
कुणाल कुणाल कुणाल
अजिबात एक पान पान
बबू काय म्हणता बघा, डबू खाऊन जाऊया.
कुणाल, तुला काय वाटतं ह्या वाघबिळाबद्दल?
पान पण दिसणार ह्या वाघबिळाबद्दल म्हणजे एक नंबर मध्ये हा.
हे गुरु आता बबू काय म्हणतो बघ, डबू खाऊन जाऊया.
आतमध्ये बघू शकता तसं वाटता सांगूच शकत नाही तुम्ही.
काहीतरी हो.
हयची जागा बघा, ही जागा बघा कशी हा, एकदम साफ म्हणजे सारवलेला म्हणजे एकदम झाडून ठेवलेल्या सारखा.
हां, हे बघ एकदम साफसूफ मस्त, असं वाटतं की सारवलेल्यासारखं काहीतरी वाटतं. मस्त, अजिबात पान बिन अजिबात कायच नाही एकदम.
वर वर बघू शकतास, घरू पण नाही किंवा काय नाही अजिबात.
हे बघ, हे बघ, कायच नाही, पूर्ण साफसूफ आहे बघा, अजिबात काय नाही. हे बघा, ह्या फोटो काढ्या. ह्या हा आमचा कासार्डे गावातला वाघबीळ.
येवा ये म्हणते
बऱ्याच जणांनी बघितलं नाही असत, बऱ्याच जणांनी बघितलं नसत, पण ज्यांनी नाही बघितलं नाही त्यांच्यासाठी ह्यो एक अनुभव चांगला असणार आहे मित्रांनो. त्या बघा, त्या बघा, हे असतं वाघबीळ. चला आपण आता एक फोटो काढूया, सेल्फी काढूया. तर मंडळी आता तर मी वाघबीळ बघितला. आम्ही आता वाघबीळ बघून इला आणि भूक लागली. भाकरी आम्ही आणलेली आहे, भाकरी, पाणी, आंब्याची फोडा बिडा सगळे आणलेले आहे आम्ही. तर आता आम्ही जेवता थोडेसे. हे बघा मस्त काजी खाली बसला, काजी पण भरपूर धरले ते बघा,
ते काजू पण काढत नाही का?
दाखवते तुमका काजी बॅक कॅमेरा चालू करून.
कोण काढू दे मेले
मस्त जेवताव जरा बसून आणि महिना मार्गस्थ होणार
बाबेश सांग बाबू.
बाबू येतो बाबू बाबू सध्या मजा
आमच्या घरांका. चला चल बंट्या डबो खोल, काय काय बघूया बंट्या डब्यात. काय हा बटाट्याची भाजी जी आमका आवडत नाही तीच आणला ना. इंदूरकरान मस्त आणला म्हणतो रे काजीचे घर.
गेलो
ह्याना काय आणला ना काय माहीत, काय रे आणलं?
काजी काजी
हा काजीची फका
हो.
त्यांना काय आणला ना रे? हे धन्या तू काय भजी काय आणलं? काय हा भजी कसली?
भजी.
कांदा बटाटा मिरची भजी.
कांद्याची नाही, मिरची.
ओके.
मिरची भजी दे. काजी
ह्यांना काजीचे घर आणला ना, पण ते माका वाटतं ते का स्वतःक पुरतात की नाही ते समजत नाहीत.
कालची होती.
हे कालचे घर आणला ना. चला आम्ही बटाट्याची भाजी खाऊया मस्त.
बोल बोल.
गोल बदला.